मुंबई अदानीला अंबानीला विकली, संपूर्ण झोपडपट्ट्या अदानीच्या घशात घातल्या, अंबानी या देशावर राज्य करतोय. गणपती उत्सव तरी सोडा, म्हणजे गणपती विसर्जनाचं त्या समुद्रामध्ये कंत्राट सुद्धा तुम्ही अंबानीलाच, गुजरातचीच माणसं आणणार. गुजरातचे लोक आता आमच्या महाराष्ट्रात येऊन, मुंबईत येऊन ते गणपती विसर्जन करणार. त्यांना काय माहिती? त्यांना फक्त चुना लावायचा माहितीये किंवा फसवायचं माहितीये. ते महाराष्ट्रातल्या त्या कोळी बांधवांसारखं, मुंबईकरांसारखं ते मनातून, प्रेमातून, पिढ्यान पिढ्या जी सेवा करतात ना ती कोळी बांधव, त्यांच्या कामाची प्रामाणिकपणाची सर येणार आहे त्या गुजरात्यांना? अरे कुठं नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र अदानीच्या पायी? लालबागा लालबागच्या राजाचं विसर्जन फक्त गुजरात्यांच्या ढिसाळ कारभारामुळं, त्या अनंत अंबानीच्या हट्टामुळं, किंवा मंडळच त्यांच्या आता चरणी नतमस्तक होतंय की काय, इतकं सगळं सरेंडर झाले त्या गुजरात्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. खर तर विचार केला पाहिजे. लालबागचा राजा प्रचंड मोठं महत्व आहे. सेलिब्रिटींचा फक्त गणपती आहे, सर्वसामान्य माणसाची तिथं काय इज्जत ठेवली जाते? लालबागच्या राजाने मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे ते राजमुद्रा, ते चित्र त्यांच्या पायाच्या तिथं बांधलेलं होतं, बराच आक्षेप घेतला गेला होता. आज जे भक्त लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले, म्हणजे दहा दिवसात कमीत कमी दोन चार हजार लोकांना अत्यंत जनावरांसारखं मारलं असेल. त्याचे बरेच पुरावे खरं तर मला दाखवायची पण इच्छा नाहीये. ते मुंबईमध्ये मराठा आंदोलक गेले होते, ते सुद्धा दर्शनाला गेले, हाकलून लावलं हुसकावून. एका भक्ताला तर तो कुटुंबासोबत तिथे गेलेला होता, त्याच्या आई वडिलांसमोर त्याला बेदम मारलं. म्हणजे ते मंडळाचे कार्यकर्ते आहेत की कोण? म्हणजे सामान्य माणसांनी लालबागच्या राजाकडे फिरकायचं नाही असं बोट तरी लावा.
आणि काय झालं? तुमचं जेवढं पाप होतं, तुम्ही ज्या भक्तांना त्रास दिला, अत्यंत वाईट आणि क्रूर पद्धतीनं लालबागच्या मंडळाचे ते कार्यकर्ते वागले. गणपती रुसला, पाण्यामध्ये रुतला, हल्ला नाही. ह्यांच्या हाताने माझं विसर्जन नकोय, कारण त्यांच्याही लक्षात आलं असेल हे सगळे अदानीच्या पुढं पुढं करणारे किंवा त्यांच्या चरणी लीन झाले, मला माझे कोळी बांधवच पाहिजेत. झाली का अशी परिस्थिती? मी म्हणतोय ते खोटं आहे का? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत हजारो लोक जय घोष करत गणपती विसर्जनाला घेऊन चालले. आणि कंत्राट कुणाला दिलं त्याच? गुजरातच्या लोकांना. कोणी दिलं? म्हणजे प्रशासन किंवा ही सगळी लोक काय करतात, म्हणजे काय चाललंय सुद्धा? कारण त्यांचा पोरगा आता ट्रस्टी झालाय म्हणून त्याच्या तालावर सगळं नाचायचं. उद्या मुंबई सुद्धा ही भाड्याने देतील, कमी करणार नाहीत. सगळीकडे तीच लोक असतील तर आमची लोक कुठे आहेत? आमच्या लोकांना तिथं काडीची सुद्धा किंमत नाही असं म्हणायचंय का? पण आमच्या मराठी माणसाशिवाय काही होऊ शकत नाही. कोळी बांधवांना जाऊन विचारा, खरं तर त्या कोळी बांधवांचे पिढ्यान पिढ्या उपकार आहेत, एक रुपया सुद्धा घेत नाही तो. कंत्राटाला किती पैसे दिले तुम्ही? किंवा कंत्राट काहीतरी पैसे घेऊन ठरवलं असेल ना, ते गुजरातून आले म्हणजे. एक रुपया सुद्धा हे कोळी बांधव घेत नाहीत. वडिलोपार्जित त्यांची सेवा आहे आणि ती सेवा नाकारून तुम्ही लालबागच्या राजाचं विसर्जन करायला लागले. बर, झालं काय? लालबागच्या राजाचं झालं का विसर्जन? काय झालं? गणपती बाप्पा ज्यावेळेस पाण्यापर्यंत आले, काय दहा वीस पन्नास शंभर जे काही फूट असेल त्या तराप्याच्या खाली ते तरापेच पाण्यात जाऊन खाली रुतले, हल्लेच नाही, हल्लेनाच. तराप जे त्या मूर्तीच्या खाली ठेवतात ते पाण्यात सहजासहजी बुडतं का? नाही बुडत. ते जजमेंट आहे, ते कुणाला, तुम्हाला, आम्हाला किंवा त्या गुजरात्यांना जमणार आहे का? ज्याचं काम त्यांनीच करावं, पण त्यांच्याकडून हिसकावून घ्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं. सध्या तर तशी ह्या सरकारचीच रीत आहे म्हणल्यानंतर त्यांच्या खालचे कसे वागतील हा वेगळाच मुद्दा आहे. पण त्याच्यातून साध्य काय झालं?
म्हणजे काल म्हणजे परवा विसर्जन होतं, कालचा म्हणजे दिवस सुद्धा अख्खा गेला. शेवटी रात्री दहा साडे दहा पर्यंत ज्यावेळेस परत भरती वाढेल त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्यामध्ये भरती ओटीचा अंदाज घेऊन ते विसर्जन करणार. आणि शेवटी त्या कोळी बांधवांनाच यावं लागलं आणि त्यांच्याच हस्ते विसर्जन झालं लालबागच्या राजाचं. कुठे आहेत तुमचे पैशावाले अंबानी? आमच्या मराठी माणसाला, मुंबईकरांना, ठाणेकरांना किंवा ज्यांचं म्हणजे श्रद्धास्थान आहे त्या प्रत्येक व्यक्तीला हे कळालं पाहिजे की हे बंद करा ह्या अदानी अंबानीचे म्हणजे पुढं पुढं करणं, त्यांच्या मनावर चालणं. आणि काय सगळ्यात महत्वाचं, लालबागच्या त्या दर्शनाला गेलेले त्या मंदिराच्या त्या सभामंडपामध्ये लोकांना तुम्ही कसली वागणूक देताय? सेलिब्रिटी आले की त्यांच्या पुढं पुढं करणार किंवा काय अजून ते म्हणजे ज्या पद्धतीचं दान करणार त्याच्यावर तुम्ही खुश होणार. हजारो करोडोचे मालक तुम्ही. सर्वसामान्य माणूस आला की त्याला फक्त तो तिथं जाईपर्यंत हिसकावून काढणार, जाईपर्यंत हिसकावून काढणार, म्हणजे त्याला ढकलून देणार. तो लांबून पाया पडत असेल तरी त्याला हकलून देणार, मारहाण करणार. अहो, अन्नछत्र होतं त्यांचं, हजारो लाखो लोक आता इथं मोर्चाला आले होते आरक्षणाच्या निमित्ताने, जेवण बंद केलं. हे सगळं कोणतरी बघत असेल ना, ते ते लालबागच्या राजाने पाहिलं म्हणून तो या सगळ्यांवर रुसला होता, हे लक्षात ठेवा. लालबागचा राजा ह्या मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या चुकीच्या कारभारामुळं तो नाराज होता, म्हणून मूर्तीचं विसर्जन त्या गुजरात्यांच्या हस्ते झालं नाही, कोळी बांधवांच्याच हस्ते झालं. ही खरी श्रद्धा आहे आणि ही खरी सेवा आहे आणि ही खरी भक्ती सुद्धा आहे. धांगडधिंगा करून किंवा अरे रावे करून तुम्ही लोकांना छळू शकता. तुमच्याकडे मंडळाचं काय साळवे साहेब, तुम्ही अध्यक्ष आहे किंवा तुम्ही सगळं बघताय म्हणून, पण तसं नसतं. शेवटी सगळं पाहणारा सुद्धा तुमच्या आसपासच आहे. सगळे कॅमेरे पाहत होते, हे कसे लोकांसोबत अत्यंत चुकीच्या पद्धतीने वागतायत. आणि शेवटी काय झालं, कोळी बांधवांना तुम्ही त्या लालबागाच्या राजाच्या विसर्जनापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. शेवटी कोळी बांधवच आले ना तिथं. कोळी बांधवांशिवाय झालं का ते? मग हे तुम्हाला अशा पद्धतीनं वागण्याचं कारण काय होतं, हे सगळं विचार करायला लागणारी गोष्ट आहे. एवढं मला या माध्यमातून सांगायचं. शेवटी गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या आणि येताना या लोकांना सद्बुद्धी द्या, एवढंच. धन्यवाद.